विधानसभा निवडणूक जाहीर सुद्धा झालेली नाहीये, मात्र त्याआधीच महायुतीत जागा वाटपावरून मतभेद दिसू येत आहेत, दावे प्रतिदावे केले जात आहेत. मध्य नाशिक मतदारसंघ शिवसेनेला हवाय. नाशिक मध्य मतदारसंघातून देवयानी फरांदे सलग दोन वेळा आमदार राहिलेले आहेत. अजय बोरस्ते आमच्यासोबत विधानसभेत दिसतील असा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे. तर अजय बोरस्ते यांनीही स्वतः इच्छा व्यक्त केलेली आहे. पक्षाने जर संधी दिली तर निवडणूक लढवणार असल्याचं वक्तव्य अजय बोरस्ते यांनी केलं आहे. दरम्यान संजय शिरसाट यांनी काय दावा केलाय आणि अजय बोरस्ते यांनी काय इच्छा व्यक्त केली आहे पाहूयात.
मी मुद्दाम या त्यांच्या वाढदिवसाला आलो, याचं कारण थोडं समजून घ्या. अखेरला मी ज्या ठिकाणी जातो याचा अर्थ मी ते संजय नाहीये, हा वेगळा संजय, जिथं भवितव्य चांगलं आहे त्याच्याकडेच जात असतो, म्हणून अजयचं भवितव्य चांगलंच असतं. का नाही व्हायचे? अजय आमदार झाला पाहिजे, आमच्या बरोबर तो दिसला पाहिजे, हे आमची त्याला शुभेच्छा आज आम्ही देतो.
सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठांचा, अगदी मुख्यमंत्र्यांपासून पालकमंत्री सुद्धा थोडा पूर्वी इथं होते आणि आमचे प्रवक्ते संजय शिरसाट साहेब, या सगळ्यांचं माझ्यावर प्रेम आहे. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मला संधी मिळाली पाहिजे. अर्थात याचा निर्णय महायुती करेल.